तर रात्रीचे वाजलेत जवळपास दहा आणि आत्ता मी हा व्हिडिओ शूट करतोय. जस्ट फॉर मला क्लॅरिटी चेक करायची आहे की जर फोनमध्ये मी शूट करतोय तर व्हिडिओ शूटिंग कशी येते, कारण मी बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर आता व्हिडिओ बनवायला परत एकदा चालू करतोय. आणि भाई ह्या वेळेस आता माहोल सेट करायचा आहे, कारण खूप मोठा गॅप पडला आहे व्हिडिओमध्ये आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या अपडेट करायच्या आहेत मला. खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या की फक्त मी असं जस्ट बनवत होतो बनवत होतो. आता म्हटलं थोडंसं काहीतरी चांगलं बनवायला पाहिजे, चांगलं बनवतो, थोडं इन्फॉर्मेटिव्ह पण पाहिजे आणि तुम्हाला थोडंसं आवडेल पण, असं काही कंटेंट बनवायचं विचार करतो आहे मी. सो मे बी ट्राय करेल लवकरात लवकर व्हिडिओ टाकायचा, जेणेकरून काय होईल तुमच्या संग जे बोलणं आहे ते वारंवार आणि रेग्युलर होत राहील आपलं. सो बघूयात आता सगळे ऑल सेट असे कार्यक्रम झाले ते एकामागे एकच. आणि आता वेळ झाली आहे परत एकदा <laughs> त्या रोहितला अपडेट करायची, त्या रोहितला परत एकदा घेऊन यायची. सहा महिन्यापासून तो रोहित सुस्त पडलेला आहे, लिटरली काहीच काम करत नाही आहे. आणि म्हणजे असं नाही की काहीच नाही, ॲक्च्युली जॉब वगैरे करतो आहे, बट तेवढं एकच काम सोडून दुसरं काहीच काम करत नाही मी. सो परत एकदा वेळ झाली आहे अपडेट व्हायची, एक नवीन काहीतरी प्लॅन घेऊन येतो आहे. आता हा व्हिडिओसुद्धा मी माझ्या रूममधून बनवतो आहे, याचं कारण असं की वाटलं की दोन शब्द तुमच्याशी बोलावे. ॲक्च्युली खूप गोष्टी चालू होत्या बऱ्याच दिवसापासून पाठीमागं बॅकग्राऊंडला, ज्या की मी कधी कॅमेरासमोर येऊन पण सांगितलं नाही, व्हिडिओमध्ये पण सांगितलं नाही आणि मोस्टली तर व्हिडिओ बनवलेच नाही, त्यामुळे त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या नाही. तर ट्राय करतो आहे की आता व्हिडिओ बनवल आणि थोडं थोडं तुमच्यासोबत एंगेज राहायचा मी प्रयत्न करेल. तुमच्यासंग बोलणं वगैरे झालं म्हणजे मला पण बरं वाटतं की मग ॲटलिस्ट मी थोडासा एक झोनच्या बाहेर असतो. सो चला बघूयात काहीतरी एक भारी भन्नाट कंटेंट बनवू आपण लवकरच. आणि तुम्ही जर सबस्क्राईब फॉलो वगैरे नसेल केलेलं तर फॉलो करा, सबस्क्राईब करा बाई, आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. परत एकदा गरज आहे तुमच्या सपोर्टची. खूप भारी सपोर्ट करतं, मला खूप आवडतं. आणि आपलं चॅनल मॉनिटाईज होऊन आपले काही पेमेंट पण आलेत, मी ते पण सांगायचं विसरून गेलो. खूप घाई गडबड होती माझ्यासोबत, माझ्या पाठीमागं, सो ते पण राहून गेलं बोलायचं. तर हां, आपले यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होऊन आता बरेच दिवस झालेत आणि त्यानंतर आपलं यूट्यूबचं पेमेंटसुद्धा झालं आहे आणि <laughs> ते खर्चसुद्धा झालं. बट एका चांगल्या कामाला मी ते खर्च केले. आपण गावाकडं घर बांधतो आहे, त्या घराच्या याच्यामध्ये त्याचा त्याचा छोटासा वाटा होता, तर ती जी अमाऊंट होती मी ती घरी दिली, घर बांधण्यासाठी थोडीशी एक छोटीशी मदत म्हणून. तर हा इथपर्यंत आलो आहे आणि आता इथून पुढे जायचं आहे ते पण तुमच्यासोबत. तर सपोर्ट असू दे तुमच्या भावाला आणि लाईक शेअर सबस्क्राईब करत चला, फॉलो करत चला इंस्टाग्रामला सुद्धा, आणि बनवूयात काहीतरी धमाल. चला बाय बाय.